प्रत्येक स्वामी सेवकाने या 5 गोष्टी या दिवशी कराव्या, जेणेकरून स्वामी कृपेचा अनुभव येतो. कोणत्या आहेत त्या 5 गोष्टी? चला जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे या दिवशी स्वामींचं नामस्मरण अवश्य करा. श्री स्वामी समर्थ हा साधा मंत्र सुद्धा तुम्ही या दिवशी नक्की जपा. दिवसभर स्वामींचं नामस्मरण करत संपूर्ण दिवस व्यतीत केल्यामुळे मन सुद्धा प्रसन्न होतं आणि स्वामींची सेवा आपल्याकडून घडते. त्याचबरोबर दुसरी गोष्ट या दिवशी करायची आहे ती म्हणजे स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या आसपास कुठेही स्वामींचं मंदिर असेल, स्वामींचा मठ असेल तर तिथे जाऊन या दिवशी स्वामींचं दर्शन अवश्य घ्या. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अक्कलकोटला जाऊन सुद्धा स्वामींच्या समाधीचं दर्शन घेऊ शकता. त्यानंतरची गोष्ट या दिवशी करायची आहे ती म्हणजे दान. दान धर्म गोरगरिबांना यथाशक्ती करायचा आहे. मग ते वस्त्रदान असेल, अन्नदान असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचं दान असेल, जशी तुमची ऐपत असेल, जसं तुम्हाला झेपेल त्याप्रमाणे स्वामींच्या नावे दानधर्म या दिवशी अवश्य करा. आता वळूया पुढच्या गोष्टीकडे, जी या दिवशी करायची आहे ती म्हणजे कमी बोलायचं आहे. या दिवशी कमी का बोलायचं आहे? कारण या दिवशी आपण आध्यात्मिक साधना करणार आहात, दिवसभर स्वामींचा जप करणार आहात, स्वामी नामात राहणार आहात आणि म्हणून स्वामींजवळ मन एकाग्र व्हावं यासाठी इतर गोष्टींमधनं मन काढून घ्यायचं आहे आणि कमी बोलायचं आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे या दिवशी स्वामींनी समाधी घेतल्यामुळे स्वामींना या दिवशी तुळशीची माळ नक्की अर्पण करावी. स्वामींच्या दर्शनाला जेव्हा तुम्ही जाल तेव्हा स्वामींना तुळशीची माळ नक्की अर्पण करा.